बाहेरच्या बाजूला सुंदर या ठिकाणी जाकी असणार आहे तो मला वाटतं
किरण कदम.
किरण कदम असुर्डेवाल्यांची.
जरा खाली बसा ना.
हो सुंदर, चल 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 चल, किरण जाऊ दे, किरण जाऊ दे. आज विजयदादांचं नाव यायला पाहिजे. पहिल्यांदा जोडी पळतीये, धीम्या गतीची जोडी आहे. आता परताना नंतर वेळ वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, वेळ कमी वेळेत आली पाहिजे. वा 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 वा, सागरचा वेग बघा, त्याच्या जोडीनं सुंदर सुद्धा सुंदर पद्धतीने धावतोय, पण या ठिकाणी वेळ खूप घेतोय. बघूया, त्याला गुलाल मिळवून दिलाय.
तो एक बैल बदलला ना, पहिले कायम नंबरात असायची.
लाडका सोन्या पळायला येतोय रतनच्या जोडीला.
तो उजव्या बाजूला आहे ना, तो आता नवीन बैल आहे.
बघूया आज काय कमाल करतो.
ह्याच्या जोडीचा तो सेम
कमीत कमी जोड्यामध्ये परफॉर्म करताना उत्तम पद्धतीचा आपण पाहतोय.
आतल्या
डाव्या बाजूला पळणार आहे, म्हणजे आतल्या बाजूला पळायला येतोय सुधीर शेठ यांचा लाडका सोन्या, आणि आमच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला पळणार आहे तो आज रतन. आज बघूया.
समोरच्या खाली बसा, ए खाली बसा,
त्याची रशी टाईट केला नाही बघा,
ए समोरचे जरा खाली,
बसा प्लीज,
उजवीची मान
जरा खाली.
प्लीज.
वाकडी ठेवणार बघ.
रतनच
फिरवला फिरवला फिरवला.
मी मगाशी सांगितलं बघा, बाजूला व्हा.
तो पडला पण एक
बैलांची शिंग तुमच्यापर्यंत पोहोचतात.
थोडं तरी घाबरा, बैलांची शिंग बघा. या मामांना काही बोललेलं काय का, जाऊ दे.
नाद नाही करायचा, सोन्याचा वेग जबरदस्त असतो, पण आज सोन्यासारखा दिवस आहे.
त्या बैलाची मान बघ, मी सांगितलं ना, यसल टाईट करून ठेवलं ना बैल धावणार नाही.
असुरवाले सुधीर शेठ वाट बघतायत.
आला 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 आला.
आज सोन्या घेऊन येणार रतनला. आहाहा,
वाढव रतनला, वाढव रतनला, वाढव.
रतनचा वेग वाढायला पाहिजे. नाद करायचा नाही अमोल गुरव जाखीचा. आणि बघूया,
बांधून ठेवला आणि त्याला मान पुढं
1975. बघूया, आकाश दुधमच्या हातामध्ये दिलेले.
पांढरा येतो एकदम.
बघूया, चला बसा खाली जरा. या मामाला काय सांगितलेलं पटतच नाही, उपयोगच नाही सांगून त्यांना.
अरे ए कोपऱ्यापर्यंत लीग वाला, ए बाबा दादा, ए सोन्या, ओ लीग टी शर्ट वाला, पर्व दुसरं बसून घे.
हा मागचा नांगरी ना काय उपयोग नाही कायम.
नाव माहिती नाही त्याला. बाबा किती ओरडतोय तुम्हाला, बैल वर आलं तर बघा तंगड्या उलट्या होतील. बघा, चला बघूया. आनंद सेठ घावले देखील त्या ठिकाणी पुढे. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. वाढव आकाश, वाढव आकाश, वाढव आकाश, वाढव. घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. अरे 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 अरे, जोडी बाद.
बैलांचा नाद करायचा नाही. बावऱ्याच्या जोडीनं आज बुलेट जबरदस्त बेफाम धावताना पाहतोय मित्रांनो. पण दुर्दैव
आम्हाला दिसेल तरी.
स्वतः हुमणे बंधू आपण पाहतोय प्रवीण शेठ आणि त्यांचं जबरदस्त नियोजन. पाठीमागे वेगाचा बादशाह असणाऱ्या रामूदादा हुमणे या जोडीकडून आज खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे.
नक्कीच कमाल बघायची असेल फिरल्यानंतर शंभूजी.
निश्चितच
हो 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 हो, आवरा आवरा प्रवीण दादा, आवरा त्याला करा, सरळ करा जरा.
सरळ उभी राहते, शांत राहते जरा, नंतर सोडा.
कर्तृत्व सिद्ध करणार तो राम हुमणे. नाद करायचा नाही, रामूची पावलं आरती करायला पाहिजे. बाहेर कशाला चालला, घे आतमध्ये, घ्या बसून. अरे बाबांनी बसून घ्या, हे बसून घ्या,
बसा खाली बसा.
या ठिकाणी आदरणीय राजा मस्के राया आणि बारक्या निश्चितच उत्तम प्रकारचं नियोजन असतं. या वेळेला मात्र सुट्टी करण्यासाठी येतो ठोंबरे दादा. मला वाटतं जोडीची या नांगराची लुमणी दिली जाते. नांदगाव सुपुत्र सुरेश दादा बोर्ड. चल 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 चल, कर सरळ, कर सरळ, कशाला बाहेर जाऊ दे सरळ. सूर्या दादा घे बारक्याला आत घे. कुठं निघाला, कुठं निघाला? आज बारक्या ऐकायला तयार नाही. रायाच्या जोडीला बारक्या जातोय. अंकितची खरी मदार आहे रायावरती. बघूया आता राया काय करतो. वा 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 वा, रायानी बारक्याची जोडी पहिल्या परतानानंतर मात्र वेगवान होताना, गतिमान होताना आपण पाहतोय. वेळ खूप जातोय, वेळ खूप जातोय.
29-42.
जे बैलांवरती खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे प्रेम करत असतात तावडे दादा स्वतः. या जोडीचा जाकी असणार आहे तो रुपेश किंजळकर. जोडी प्रारंभ रेषेवर लावली जाते.
किरण किरण लावून घे त्याला, सरळ कर. रुपेश किंजलकरच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. तुरलच्या तावड्यांची जोडी. हा राहू द्या, जाऊ दे, जाऊ दे, चल, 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 चल. चला रुपेश, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. वाढव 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 त्याला, वाढव. घे पुढे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. फिरल्यावर जोरात अशी अंचल. अरे वा, अरे वा, थोडासा बैल चटपडतोय. वाढव, येऊ दे, येऊ दे, येऊ दे रुपया. चल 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 चल, तावड्यांचा साथ येतो. आली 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 आली, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
नाही मित्रांनो, गावठी बैलाचा आणि त्याही पेक्षा नाद करायचा नाही या नांगऱ्याचा. लखनच्या जोडीला आज असणार आहे तो मल्हार.
पावसकर साहेब लावून घ्या त्याला आधी सरळ. हा राहू द्या, राहू द्या, थांबा थांबा. हा घ्या, राहू द्या, सोडा.
लखन जबरदस्त या ठिकाणी या जाकीचा नाद करायचा नाही मित्रांनो.
जागे केलं पाहिजे.
जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे झेंड्याला घासून जाणार तो नम्रात येणार. आणि आता बघूया वेळ काय घेतो. वा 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 लखन, नाद करायचा नाही या ठिकाणी आला.
मित्रा वेग वाढव, वेग वाढव. अंतिम रेषेकडे जोडी येते.
46
21-46.
नौका जॅकी बघूया देवजी सोनू भाईजे आंबव गावातून आलेली जोडी आहे. रेकॉर्ड ब्रेक करते का बघूया. दादा बक्षिसांचा प्रभाव या ठिकाणी ठेवलाय. कशी जोडी पळते बघूया. वेल काढू नका, लागले तेव्हा लगेच जोडी सीमारेषेवर लावून घ्या.
दोन्ही
तो मागं
हा हे सुंदर असणार आहे, दोन्ही सुंदर, मोठा सुंदर आणि छोटा सुंदर.
देवजी सोनू भाईचे आंबव
अख्खा गाव आहे बबलू हा या ठिकाणी आपण पाहतोय. श्रेयांस आहे.
येऊ द्या लावून, थांबा. तुटक साहेबांकडे लक्ष ठेवा. बघूया आंबवच्या भाईजांची जोडी. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे. कुठे गेली, कुठे गेली? आली का, आली काय? हा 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 हा. अरे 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 अरे, चांगली जोडी होती. आवरा जोडी आवरा.
संकेत दादा जाधवांचा शंकर येणार आहे सर्वांची मनमोहित करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं पांढऱ्या दादाचा सुंदर त्याला उत्तम प्रकारची साथ करणार आहे. बघूया या खेळावरती अधिराज्य गाजवणारी जोडी येते.
बघूया.
डाव्या बाजूला पळायला येतो तो कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि उजव्या बाजूला पळणार आहे शिस्तीचा जबरदस्त बेताज बादशाह असणारा बैल आहे तो या
बघ आताचा काला त्याच्या पुढे धावतो काय.
सूर्यदादा गुरुवांचा, सूर्यदादा गुरुवांचा लाडका सुंदर.
ठिकाणी सुंदर.
तो कुंभारलीतला आहे तो.
बघूया जोडी सीमारेषेवर येते.
बाई पांढऱ्या दादा बाटे, त्यानंतर संकेत दादा स्वतः बैलाला घेताना आणि मुन्ना गुरव ही जोडी पळवणार आहे.
बघा अतिशय वेगवान धावणारा सुंदर आहे.
सलामी नाही देत आहे वाटतंय
दोघं दोघं जण आवरायला.
देणार सलामी नाही देत शंकर. अरे
ओ सुंदर शंकर छकड्याची अनेक मैदानाला गाजवली.
नाही तो त्याच्या पुढे आला.
फिरल्यानंतर शंकरचा वेग बघा. घे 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 आधी ये सुंदर नाच घे, चल मुन्ना आला, शंकर आला.
अरे शंकर चल शंकर.
नाद नाही करायचा. सुंदर आणि शंकरची जोडी अप्रतिम पळताना पाहतो आपण. हो 1776 आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये अव्वल क्रमांकाला जोडी येते मित्रांनो.
1700.
टाळा गाडवाला. आणि या जोडीचा जो मालक आहे प्रेम पवार याचा नाद करायचा नाही. बघूया हिरा आणि बावऱ्याची जोडी अतिशय डौलदार जोडी.
अतिशय प्रेम करणारा हा जोडीवरती स्वतः प्रेम.
लावून घ्या, लावून घ्या, लावून घ्या नीट
बघूया फरधाव धावणारी जोडी आहे. कित्येक वेळा गुलारामध्ये घेणारी जोडी आहे. लावून घेऊ त्या जोडी, थांबा.
नीट लावा.
हे पुढे दोन दोन हाताने बैलांना बैल काय त्याच्यामुळे बैल
बघूया.
आज नाद करायचा ना हिऱ्याचा, हिऱ्याचा वेग बघा.
तो
जो जबरदस्त बावऱ्याच्या जोडीला पाहिजे. मित्रांनो, आज अमोल गुरवाचा कास लागणार. आला हिरा, आला ब्रह्मांडवाल्यांचा, पवारांचा हिरा आणि बावऱ्याची जोडी अप्रतिम पळते.
येऊ दे जरा, येऊ दे जरा.
वा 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 वा, वेग वाढव, वेग वाढव. या ठिकाणी गुरुचा ज्यांच्या दावणीला चण्या गब्बर ठाकूर अशी दर्जेदार बैल आहे.
चला समोरच्याने बाजूला बसा, खाली दिसू दे आम्हाला. निलेश दादा नागवेकर.
मित्रांनो, आज या ठिकाणी मोठं नाव ज्यांनी गावठी गटामधून अव्वल क्रमांक काढला तोच साहिल ठाकूर. आजूबाजूला झालेल्या स्पर्धेमध्ये ठाकूर गब्बरनं कधी नंबर सोडलाच नाही. या
हो हो, येऊ दे, येऊ दे.
ठाकूर कसा बोलतोय ठाकूर, का गाव येतोय सपोर्ट करायला. बाबूशेठ नाद करायचा नाही बंडे आणि संग्रामचा. आज अंतरवलीवाल्यांचा बाबूशेठचा घरचा साज पळायला येतोय मित्रांनो.
मुन्नाच्या हातामध्ये जोडे.
हजारो प्रेक्षकांची धडकणं तेज करणारा त्यांचा हा देखणा परफॉर्मन्स पाहण्यासाठी तयार होत आहे. आज ही जोडी दिली जाते मुन्ना गुरव याच्या हातामध्ये. संकेत दादा, आवरेल काय संग्राम तुम्हाला?
आवरल आवरल.
भांड्याला आतमध्ये घेतला म्हणजे जिंकला हो.
बघूया बाबू दादा सुर्वे डोक्याला फेटा बांधली नाही.
या ठिकाणी अंतरवलीवाल्यांचा साज बोलतोय बाबूशेठ सुर्वेंचा बंडे आणि संग्राम. चल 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 चल, मुन्ना वेग वाढायला पाहिजे. बंड्या खूप कमी पडतोय, वाढव वाढव. या ठिकाणी मुन्ना संग्राम खूप कमी पडतोय. बंड्याला वाढव, संग्रामला पण थंडावलेला वाटतोय. चल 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 चल, मुन्ना वेग वाढायला पाहिजे मित्र. अंतिम टप्प्यामध्ये खूप कमी वेग.
वाल्यांची जोडी आहे. अमोल गुरव ब्रह्मांडवाल्याच्या हातामध्ये दिले. बघूया या ठिकाणी अमोल कशी जोडी उडाली. 5 मिनिटं तरी. अमोल अमोल पुढे घे, अमोल पुढे घे.
बैलाचा नाद करायचा नाही. माऊलीच्या नावाला आज पोहतो तो सत्य.
आला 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 आला, येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. 1853.
1 लाखाची रोकड या जोडीने जिंकली होती. ती जोडी येते या ठिकाणी शिवानी सोन्याची जोडी. या जोडीचा जॅकी असणार आहे तो वेगाचा बेताज बादशाह.
सीमारेषेवर लावून घ्या.
बघूया रामू हुमणे आगवेकर.
नक्कीच ज्या जोडीवर सर्वांचीच मदर बसले.
मित्रांनो, रामू एकदा उभा जाऊन उभा आला म्हणजे नम्रा जोडी फेल. बघूया शिवानी सोन्याची जोडी.
बैल सरळ उभा राहत.
बोलतच नाही.
हा हा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नाद करायचा नाही रामू हुंबरेचा. पायला उचलण्याची तरा बघा, रीत बघा. शिवा आणि सोन्याची जोडी. रामू वळा वळा. जबरदस्त मित्रांनो, या ठिकाणी 17-82.
17-82. तावाची बैल आहेत दोन्ही पण. धन्या गुरव गाडी जोड जायचे, धन्या गुरव, धन्या गुरव गाडी जोड जा. काय आलं, कुठे गेली, गेली काय? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. 50-50 नंबरची जोडी आहे. सोन्याचा त्याला नंबर दिलाय 50-50 नंबरचा जो सोन्या. येऊ दे बरं, 50-51. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, बात करू नको, येऊ दे घरात. असते आली तरी चालेल.
नाद करायचा नाही. पुन्हा एकदा सौरभ सोलकर येतोय ही वासरं पळवण्यासाठी. बघूया सुधीर दादा आहे. जबरदस्त नियोजन आहे. वा, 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 काय वासरं पळतोय. जबरदस्त पहिल्या पल्ल्यामध्ये धावताना आपण पाहतोय. आता मात्र परताना नंतर दुगण्या वेगाने यायला पाहिजे. थांबली का, थांबली का? चल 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 चल. झेंड्याकडे कशाला येऊ दे.
शाबास, शाबास.
सौरभ, वेग वाढव. आतलं काय वासरू आहे, जबरदस्त पळतंय.
नाद करायचा नाही आतल्या वासराचा. या ठिकाणी पप्प्या उजव्या बाजूने आज पळणार आहे. आज तिच्या जोडीला निशाण नाही. किरण लावून घ्या त्याला सरळ. रुपेश दादा किंजलकरांच्या हातामध्ये जोडी दिली. जाऊ दे जरा, चल, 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 चल. वाढव, वाढव त्याला, वाढव, वाढव त्याला, चल पुढे गे. हे पप्प्या, चल, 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 चल. आला, आला, आला पप्प्या आला. शाबाश. वाढव, वाढव त्याला, वाढव. त्याला वाढव रे. चल, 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 पप्प्या. येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. वाढव, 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 वाढव. आला, आला, पिलनकरांचा साथ आला.
चला मित्रांनो, लांजा तालुक्यामध्ये रमेश पावसकरांचा अव्वल धावणारा चण्या आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये आमच्या निलेश दादा नागवेकरांचा चण्या. नाद करायचा नाही. बघूया या ठिकाणी निलेश दादा स्वतः तयार आहे. एक चांगलं नियोजन असतं. जबरदस्त नियोजनामधून आजची स्पर्धा संपन्न होत असताना निलेश दादांची जोडी येते चण्या आणि बादल.
बघूया या जोडीने देखील छकड्याचे मैदान असू दे, चिखलाची मैदान असू दे, त्या ठिकाणी आदराने नाव घेतलं जातं निलेश दादा नागवेकर म्हणजेच वाडा यसराडवाले. बघूया जोडी सीमारेषेवर येते. ही देखील जोडी रेकॉर्ड ब्रेक करणारी जोडी आहे. जगे असणार आहे साहिल.
शेंबवणेवाला बघूया साहिल बने.
मैदान 2395 ला लॉक झालेला आहे. हे टाळं कोण उघडतं बघूया, कारण लावून घेणे. नवलाई कृपा कळंबस्तेवाल्यांनी 2395 ला 10व्या क्रमांकावर विराजमान आहे. साहिल वेग वाढू दे, नाद करायचा नाही. निलेश दादा नागवेकर आणि त्यांच्या उत्तम उत्तम बैलांचा या ठिकाणी चणे आणि बाबांची जोडी. आता मात्र आला चणे.
वाढव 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 साहिल वाढव साहिल.
काय पळतोय चणे. चल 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 चल, साहिल वेग वाढू दे. जबरदस्त पळते जोडी, बघूया नंबर फिट करते का. असतो तो सर्जा, सर्जा आणि राजाची जोडी. आता मात्र 2146 ला हे मैदान लॉक होत आहे. हरिश्चंद्र लक्ष्मण पावसकर वाडा वेसराडवाले शेतकरी बांधव गॅसवर आहे. 2146 माझं होणार काय? काय नाही होणार, बिंदास राहा तुम्ही.
समोरच्या बाजूला ए खाली बसा. आलो तुम्ही गर्दी केलीत परत. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा.
नाद नाही करायचा. सर्जा राजाची जोडी आहे, तुरलवाल्यांची जोडी आहे, हरळकरांची जोडी अप्रतिम मैदानात हाती आहे. पहिला प्रदान झाला, आता मात्र राजाचा राजाच्या जोडीला सर्जा आला. नाद करायचा नाही मित्रांनो.
18
1838.
शिगवण रेकॉर्ड होणार. ही देखील जोडी त्याच पद्धतीची आहे. बघूया संतोष दादा आलिमांची जोडी सीमारेषेवर आले. स्वतः जोडीचे मालक संतोष दादा आलिम जोडीची सुट्टी करण्यासाठी सज्ज आहे. बघूया जॅकी कोण असणार आहे.
जबरदस्त जोडी आहे. जाऊ दे, आदित्य आलिमकरांची जोडी आहे, शिंदे अमेरिकली जोडी आहे, शंभू आणि नखऱ्याची जोडी आहे. नखरे आणि या ठिकाणी जबरदस्त जोडी पळते आपण पाहतोय मित्रांनो. सोन्याच्या जोडीनं पळते नखऱ्या. वा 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 वा, काय जोडी पळते. अजून वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. बघूया
जटार बघूया वझर खोलवाले ही देखील जोडी गुलारातली जोडी आहे.
आज तरी 10 नंबर मध्ये म्हणून बसव.
रेकॉर्ड ब्रेक करते काय बघूया. 17 सेकंदाचा रेकॉर्ड मोडते काय बघूया. 20-90 वाले गॅसवर आहे.
निलेश दादा गॅसवर आहेत, 20-90. पण दिलदार व्यक्तिमत्व निलेश दादा या अशा जबरदस्त क्षेत्रामध्ये जराही डरणार नाही. मला खात्री आहे स्वतः निलेश दादा सहकार्य करायला आले. येऊ दे जोडी,
बघूया. असं सहकार्य असावं लागतं. त्यापैकी एक निलेश दादा नागवेकर.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, थोडीशी सुट्टी वगैरे त्याला वाट सहजा पिकअप बघा काय. आकाश आकाश आकाश, आकाश पुढे घे, आकाश पुढे.
हा साला कमी पडतो रे आतला. तो भिंगरीसारखा पडतो.
येताना वाऱ्याच्या वेगानं फिरवून आली आली आली.
अरे वा वा, अरे मस्त फिरला.
येऊ दे, येऊ दे, आकाश पडला. अरे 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 अरे, तरी आकाशने जोडी सोडलेली आहे.
अरे अरे अरे, अरे छे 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 छे,
येऊ दे आकाश, वाढव वाढव वाढव, येऊ दे पुढे. काय वासरा आहेत बघा.
काय जो मी आला.
हा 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 हा, नाद करायचा नाही, जोड्याचा नाद करायचा नाही खरोखरच. आकाश
दादांच्या घरचा साथ येतो या ठिकाणी झलक आणि मया.
आपण त्याच्या घरातल्या
हॅलो, या ठिकाणी शिंदे अमेरीवाले आलिम संतोष सीताराम आलिम आपणाला विनंती आहे, आपण स्टेजकडे बळीराजा संघटनेच्या जी माणसं या ठिकाणी आलेली आहेत, व्यक्तिमत्व त्यांची संपर्क करायचा आहे.
झलक आणि मया बघूया सांगता करण्यासाठी मुन्ना गुरव.
मित्रांनो, ज्या गोष्टीचा शुभारंभ गोड, त्या गोष्टीचा शेवट सुद्धा तेवढ्याच ताकदीने होणार. झलक आणि मयाची जोडी पळतीये.
फिरव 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 फिरव.
नाद करायचा नाही. आज झलकच्या जोडीला मया. चल, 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 मुन्ना वेग वाढव. आला जयाला आला.
येऊ दे, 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 येऊ दे.
मुन्नाच्या जोडीला आज पाहतो आपण जबरदस्त नियोजनामधली स्पर्धा.
18 ते 30.
18 ते 30.
ऐसो कोण धरतो?